या घडीची महत्त्वाची अपडेट आलेली आहे की पाकिस्तानकडून कुरापती अजूनही सुरू आहेत. एवढा मोठा दणका दिल्यानंतर सुद्धा पाकिस्तान सुधारायच्या मनस्थितीत नाहीये. LOC जवळ कुपवाडामध्ये पाकिस्तानकडून तोफगोळे डागण्याचा प्रयत्न झालाय, तर तंगधारमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून लष्कर आणि नागरी स्थानांवर गोळीबार केला गेलाय. पूंछमध्ये सुद्धा पाकिस्तानकडून पुन्हा गोळीबार झालाय आणि पाकिस्तानच्या गोळीबाराला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलंय. जम्मूमध्ये blackout करण्यात आलाय, तर पाककडून आजही हल्ल्याचा प्रयत्न होतोय. पठाणकोट आणि पूंछमध्ये सायरन वाजलेले आहेत, त्यामुळे आता पुन्हा एकदा सीमेलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलेला आहे. गोळीबाराचा आवाज LOCवर पुन्हा एकदा ऐकू यायला सुरुवात झाली आहे, तर तोफगोळ्यांचा देखील पाकिस्ताननं मारा केलाय.
सर को चाय पानी खाना
तर जम्मू, सांबा, पठाणकोट भागामध्ये पाकिस्तानचे ड्रोन दिसलेत. पाक ड्रोन हल्ल्याची भीती आणि त्यामुळे सध्या सायरन वाजवले जात आहेत. काल सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केलेला होता, तो प्रत्येक ड्रोन टिपून उद्ध्वस्त केलेला आहे भारतीय यंत्रणेनं. आणि आता पुन्हा एकदा जम्मू, सांबा, पठाणकोट भागात पाकिस्तानचे ड्रोन दिसलेत. पाकिस्तान पुन्हा एकदा ड्रोन हल्ला करण्याची भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळे सीमेलगतच्या गावांमध्ये, पूंछमध्ये विशेष करून पठाणकोटमध्ये सध्या सायरन वाजवले जात आहेत. तर पाकिस्तानकडून Jammu kashmir आणि राजस्थानमध्ये हल्ल्याचा प्रयत्न झालाय. जम्मूच्या बारामुल्ला, सांबा आणि राजस्थानच्या सिरोही शहरामध्ये blackout करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याच्या भीतीनं सध्या शहरामध्ये सायरन वाजवले जात आहेत. पाकिस्ताननं Jammu kashmir आणि राजस्थानमध्ये हल्ल्याचा प्रयत्न केलाय. जम्मूच्या बारामुल्ला, सांबा आणि राजस्थानच्या सिरोही शहरामध्ये blackout करण्यात आलाय आणि पाकिस्तानच्या हल्ल्याच्या भीतीनं सध्या शहराशहरांमध्ये सायरन वाजवले जात आहेत. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, गोळीबार केला जातोय पाकिस्तानकडून LOCवर, दुसरा दिवस आहे, ड्रोन हल्ल्याची भीती व्यक्त केली जाते. काय वातावरण आहे सध्या LOCवर?
प्रज्ञा, पाहतो आपण पाकिस्तानने पुन्हा एकदा अंधारामध्ये जे आहे ते कुरापती सुरू केले आहे. नापाक ह्या कुरापती जे आहे ते सुरू झालेले आहे. 11 तास जे आहे ते शांतता होते, मात्र आता पुन्हा एकदा जे आहे ते कुरापती सुरू झाले आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पाकिस्तान सैन्याकडनं जे आहे ते गोळीबाराला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. Jammu kashmirच्या उरी, पूंछ आणि कुपवाडामध्ये जे आहे ते गोळीबाराचा आवाज जो आहे तो मोठ्या प्रमाणावर देताना पाहायला मिळतोय. मात्र भारतीय सैन्याकडनं सुद्धा जशास तसं जे आहे ते उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या तीनही परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वातावरण जे आहे ते एक चिंतेचं झालेलं आहे. त्यामुळे दोन्ही बाजूकडनं जे आहे ते गोळीबारांचा मोठ्या प्रमाणावरती आवाज होतोय. खरं तर काल सुद्धा रात्री आपण पाहतोय उशिरापर्यंत पाकच्या कुरापती होत्या आणि भारताने जशास तसं जे आहे ते उत्तर पाकिस्तानच्या सैन्याला दिलेलं होतं आणि आज पुन्हा एकदा जे आहे ते कुरापती सुरू झालेले आहेत. पठाणकोट एअरबेस आहे पुन्हा एकदा सायरन वाजवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये पठाणकोटमध्ये जे आहे ते blackout जे आहे ते करण्यात आलेलं आहे. कुठल्याही क्षणी जे आहे तो हल्ला होऊ शकतो, त्यामुळे कुठलाही जो आहे तो धोका न करता जे आहे ते blackout केलेलं आहे. त्यामुळे पाकच्या कुरापती जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतो की आज दिवसभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मॅरेथॉन जे आहे ते बैठका घेतल्या होत्या.
हो
तिन्ही दलाच्या वरिष्ठांशी जे आहे ते बैठका झालेल्या होत्या. कुठेतरी भारत सरकारकडनं सुद्धा जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती गांभीर्याने हे प्रकरण पाहिलं जातं. मात्र पाकिस्तानचे जे आहे त्या कुरापती सुरू होताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी जे आहे ते ड्रोन सुद्धा आल्याची भीती जी आहे ती वर्तवली जाते. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय का काल भारताने जसं तसं उत्तर दिलेलं होतं, अनेक ड्रोन जे आहे ते पाकिस्तानचे पाडले गेलेले होते. त्यामुळे आज सुद्धा पाकिस्तानने पुन्हा एकदा तशीच कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि भारत सुद्धा जसं तसं उत्तर देताना पाहायला मिळते. सीमा भागावरती जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती एक आपल्याला गंभीर वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. फायरिंगचे जे आहे ते आवाज मोठ्या प्रमाणावरती येताना पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही बाजूला जे आहे ते एक स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आजची रात्र सुद्धा जे आहे ते अतिशय महत्त्वाची मानली जाते. पाकिस्तानकडनं अनेक जे आहे ते कारवाई करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मात्र भारतीय सैन्य सुद्धा जसंच तसं उत्तर देताना पाहायला मिळतात. खरं तर या तिन्ही ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती फायरिंग सुरू आहे आणि भारतीय सैन्याकडनं सुद्धा त्याची जे आहे जसं तसं उत्तर दिलं जातंय, त्यांच्याकडनं सुद्धा फायरिंग जे आहे ते सुरू केलेले आहे. राजस्थानमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये blackout आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी सुद्धा ड्रोन आल्याची जी आहे ती भीती जी आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे भारतीय सैन्य सुद्धा अतिशय याला चोख प्रत्युत्तर देत आहे. मात्र पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत त्या कमी होताना पाहायला मिळत नाहीये.
हो
आपण जागतिक लेवलला पाहतोय का भारताला अनेकांनी पाठिंबा दिलेला होता, मात्र त्यानंतर सुद्धा पाकिस्तान जे आहे ते नरम भूमिका घेण्यास तयार नाहीये. कुठेतरी पाकिस्तान सुद्धा कुरापती अजूनही करताना पाहायला मिळते. त्यामुळे पुढच्या काही वेळामध्ये आणखी काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील.
ठीक आहे,
मात्र भारतीय सैन्य सुद्धा मोठ्या तयारीमध्ये असल्याचं पाहायला मिळते.
बरोबर आहे. जरी पाकिस्तान ड्रोन हल्ल्याच्या तयारीत असला तरी सुद्धा भारतीय सैन्य, भारतीय यंत्रणा देखील तेवढीच सुसज्ज आहे आणि त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल अशी अपेक्षा देखील आहे. राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.